कोपरगाव नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल यांनी नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 मधील जवळपास 350 महिलांसाठी श्री सप्तशृंगी वणीगड व श्री रेणुका माता चांदवड दर्शन यात्रा आयोजित केली. अवघे 101 रुपये नाममात्र शुल्क यावेळी घेण्यात आले. या यात्रेत महिला भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. बुधवार 24 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 6 वाजता बाजारतळ येथून ग्रामदैवत लक्ष्मी आई देवीच्या आरतीने यात्रेची सुरुवात झाली. संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका विवेक कोल्हे यांच्या हस्ते वाहन पूजन करून यात्रेसाठी वाहन रवाना झाले. यावेळी माजी नगराध्यक्षा ऐश्वर्या लक्ष्मी सातभाई, माजी नगरसेविका पद्मावती बागुल, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, विक्रमादित्य सातभाई, प्रतीक्षा सातभाई, केतकी सातभाई, कविता गोसावी, संध्या भालेराव, करुणा चव्हाण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास भाजपा माजी शहराध्यक्ष DR Kale, Dnyaneshwar Gosavi, Rahul Adhav, Sanjay Mandlik, Nandubhau Devlalikar, Sharad Kulkarni, Dattu Udawant, Hemant Chavan, Sunil Lonari, Bhanudas Lonari, Gorakh Kanade, Vikas Sharma, Rakesh Joshi, Ravindra Wagh, Abhijit Darunte, Rahul Admane, Rahul Khadangale, Pritesh Jadhav, Tushar Jadhav, Aditya Lonari, Bhushan Mulik, Mayur Khadangale, Om Bagul, Sanket Adhikar, Shubham Bhavsar, Kunal Lonari, Nikhil Joshi, Rinku Khadangale, Pratibha Kulkarni, Sushma Pande, Varsha Nikum, Sarika Kulkarni, Bhakti Khadangale, Pooja Joshi, Babytai Gosavi, Deepali Shinde यांच्यासह स्वाती काळे, मनीषा दारुंटे, नेहा वाघ, शिल्पा लोणारी, संजना जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवर आणि बस चालक व वाहक यांच्या आयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. या यात्रेत संपूर्ण प्रभागातील महिला भक्त सहभागी झाल्याने वातावरण भक्तिमय झाले. माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी नवरात्रीच्या सगळ्या व्ह्युअर्सला, दर्शकांना शुभेच्छा देते. आज प्रभाग क्रमांक 6 कोपरगाव येथे योगेशजी बागुल आणि ऐश्वर्याताई सातभाई यांच्या पुढाकाराने श्री क्षेत्र वणी व श्री क्षेत्र चांदवड इथे सप्तशृंगी माता आणि रेणुका मातेच्या दर्शनासाठी ही दर्शन यात्रा इथून आज निघत आहे. 350 महिला आज इथून देवीच्या दर्शनासाठी निघत आहेत. त्यांच्यासाठी मी आज इथे आली आहे. आदरणीय विवेक भैया कोल्हे, आपल्या कोपरगावचे युवा नेते, यांच्या मार्गदर्शनाखाली भाऊंनी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. योगेश भाऊंचं तसंच सातभाई ताईंचं मी मनापासून कौतुक करू इच्छिते आणि धन्यवाद करते सगळ्या महिलांच्या वतीने की नवरात्रीमध्ये देवीच्या दर्शनाला एक खूप वेगळंच महत्त्व आहे, मोठं महत्त्व आहे आणि त्यांच्यामुळे इथे 350 महिलांना आज देवीच्या दर्शनाचा लाभ हा घेता येणार आहे. त्यामुळे मी एवढीच प्रार्थना करेल देवीला की ह्यांची यात्रा ही सुखद असोत. इथून निघणाऱ्या सगळे हे सगळे भाविक यांनी सुखरूप तिथे पोचावे, देवीची मनोभावी प्रार्थना तिथे करावे, दर्शन घ्यावे आणि सुखरूप परत कोपरगावला यावेत. तसेच या नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. देवी आईकडे एवढीच प्रार्थना करते की प्रत्येकाचे आरोग्य हे खूप चांगले राहोत आणि प्रत्येकाच्या आयुष्यात खूप सुख, समाधान, प्रेम, आनंद हे भरभरून राहोत आणि आपल्या कोपरगावच्या जितक्याही अडीअडचणी असतील ह्या सर्व दूर होत आपल्या कोपरगावची प्रगती जी स्थगित झालेली आहे ती प्रगती परत सुरू होवे आणि सगळ्या नागरिकांचंही कल्याण व्हावं, आपल्या कोपरगावचं कल्याण व्हावं आणि देवी आईने एक मोठी शक्ती इथे काम करणाऱ्या सगळ्यांनाच द्यावी आणि एक चांगलं नेतृत्व हे पुढे यावं आणि या कोपरगावचं कल्याण करण्यासाठी नक्कीच देवी आई असं करेल अशी माझी एक तपस्या आहे आणि हे नक्कीच होणार अशी माझी एक इच्छा आहे. धन्यवाद.
सातभाई, ऐश्वर्याताई सातभाई व योगेश भाऊ बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली साधारण 350 महिला श्री क्षेत्र वणी व श्री क्षेत्र चांदवड येथे दर्शनासाठी हे घेऊन जात आहे. खऱ्या अर्थाने स्त्री नारी शक्तीचा जो सन्मान असतो तो या पद्धतीने आज दिसत आहे आणि महिलांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि यांना शुभेच्छा देण्याकरता आमच्या मार्गदर्शिका रेणुकाताई कोल्हे व आम्ही सर्व मित्रमंडळ इथे उपस्थित आहोत. यांची यात्रा सुखरूप व यांचे सर्व मनोकामना पूर्ण हो ही आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करतो व पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा.
सर्वप्रथम या शारदीय नवरात्रोत्सवाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आमचे मार्गदर्शक आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे या कोपरगाव तालुक्याच्या माजी प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे, त्याचप्रमाणे युवा नेतृत्व ज्यांनी फार कमी काळात या जिल्ह्यावर एक वेगळा पगडा निर्माण केलेला आहे, असे आमचे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे आम्ही सर्व भाविकांना आणि महिला भाविकांना सप्तशृंगी गडाच्या दर्शनासाठी जात आहोत. आजच्या या शुभ प्रसंगी आमच्या विनंतीला मान देऊन सौ रेणुकाताई कोल्हे या ठिकाणी आल्या. त्याचप्रमाणे आदरणीय परागजी संधान साहेब, आमचे मार्गदर्शक माजी शहर अध्यक्ष आदरणीय DR काले साहेब, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक संजू भाऊ सातभाई, सातभाई वहिनी, त्याचप्रमाणे सर्व महिला भगिनी, ज्या ज्या महिलांनी या आमच्या या कार्यक्रमासाठी आमच्या टीम कॅप्टन म्हणून ज्यांनी ज्यांनी या महिला गोळा केल्या, खरं तर मी त्या महिलांचं खरोखर मनापासून स्वागत करतो. कारण गेले 15 दिवस झाले त्यांनी घरातले कामं सोडले, पण हे कामासाठी त्या पुढाकार आलेल्या आहे. मी त्यांचं स्वागत करतो. आणि आमचे जे मित्रमंडळी आहे, त्याचप्रमाणे आमचे जे जीवाभावाचे कार्यकर्ते गेले 15-20 दिवसापासून या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपली अहोरात्र मेहनत केली, त्यांचं मी खरोखर धन्यवाद देतो. आणि रेणुकाताईंनी सांगितले त्याप्रमाणे या शहराचा जो विकास खुंटलेला आहे तो आईचरणी मी प्रार्थना करतो, लवकर लवकर आपल्या शहराचा जो विकास आहे तो आपल्या विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर सुरुवात हो, ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना या शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.